हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि समविचारी हिंदू संघटनांच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 12 ऑगस्ट रोजी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन घेण्यात आले. या प्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे उदय महा यांनी बांगलादेशातील अराजकता आणि हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविषयी माहिती दिली. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचे त्यागपत्र राष्ट्रपतींकडे सोपवून देशातून पलायन केले. बांगलादेशातील आरक्षणाच्या सूत्रावरून प्रारंभ झालेल्या हिंसाचाराने आता टोक गाठले आहे. या हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाले आहे. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधात प्रारंभ झाले आहे. बांगलादेशात 27 ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आले. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरांवर आक्रमणे करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, आग लावणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहेत. हिंदू नगरसेवकाची हत्या झाली. बांगलादेशातील या हिंदू विरोधी घटना रोखण्यासाठी भारत सरकारने तात्काळ पावले उचलण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी योगेश अग्रवाल, महानगर प्रमुख शिवसेना, अधिवक्ता मुकुंद जालनेकर, सदस्य हिंदू विधिज्ञ परिषद, संजय ठाकूर, उद्योजक संस्थापक अध्यक्ष राष्ट्र जागृती मंच, उदयजी महाराष्ट्रीय संघटक मंत्री अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, राजू मंजुळेकर विहिप प्रखंड प्रमुख, रवींद्र फाटे अध्यक्ष स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशन, अधिवक्ता कैलाश शर्मा आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.
मैं सभी हिंदुत्ववादियों को निवेदन करना चाहूँगा कि जो बांग्लादेश में जो घटनाएं घट रही है, उससे आप क्या सीखना चाहेंगे? आप चाहते हैं कि आपकी भी बहन बेटी ऐसी कटे, आपकी बहन बेटी पे ऐसी अत्याचार हो, ऐसी बलात्कार हो, तो आप ये सब देखकर सतर्क हो जाए और क्या तैयारी करना है आपको ये सीखना है. कोई आपको बचाने नहीं आएगा, आपको खुद को तैयार होना है, खुद को आत्मपरीक्षण के लिए खुद को तैयारी करनी है. तो एक बार पुनः आप सभी से नम्र निवेदन है कि आप खुद तैयारी सतर्कता के साथ में, गंभीरता के साथ में, बांग्लादेश के लोग जाते में तो हम सुपा में ध्यान में रखना, आज नहीं कल हमारे पे वो परिस्थिति आने वाली है. ये जिहादियों से बचने के लिए सतर्कता के साथ में अपनी पूर्व तैयारी से आज से ही जुड़ जाइए. वंदे मातरम. धन्यवाद.
माध्यमातून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. हे आंदोलन बांगलादेशमध्ये जे हिंदू आहेत त्यांच्यावर ज्या प्रकारे अन्याय अत्याचार करण्यात येत आहे, ज्या प्रकारे त्यांची हत्या करण्यात येत आहे, ज्या प्रकारे हिंदूंच्या दुकानं घरं लुटण्यात येत आहे, ज्या प्रकारे हिंदू पत्रकारांची हत्या करण्यात येत आहे, त्या त्वरित थांबवण्यासाठी आणि हिंदूंवर होणारा अत्याचार हा त्वरित थांबवण्याच्या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. तसेच श्रद्धा वालकर प्रकरणासारखं प्रकरण देव यशस्वी शिंदे हिच्यासोबत सुद्धा झालेलं आहे आणि हे प्रकरण 100% लव जिहादच्या माध्यमातून झालेलं आहे. तर लव जिहाद विरोधी कायदा हा त्वरित भारत सरकारने अंमलात आणून आणि त्याची कडक अंमलबजावणी करावी ही महत्त्वाची मागणी घेऊन आज या ठिकाणी आम्ही सर्व हिंदूनिष्ठ संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालो व आमचं एक आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं व आता माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमच्या मागण्या त्यांना सादर केलेल्या आहेत.
जे सर्वजण इथे हिंदू संघटन उपस्थित आहेत, त्यांनी जे सगळे म्हणतो आहे आम्ही की बाई हिंदू जे बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार झालेले आहेत त्याच्यासाठी आम्हाला त्यांना संरक्षण द्यायचं आहे. आमचं संरक्षण कोण करणार आहे? आम्हाला आता हेच आव्हान करायचं आहे की आपलं संरक्षण आपण करायचं आहे, आपल्याला आपलं संरक्षण करता आलं पाहिजे. आज जी बांगलादेशमध्ये हिंदूंची व्यथा झालेली आहे, जे पण झालेलं आहे ते उद्या आपल्या भारतात होऊ शकते. आणि आज जे अल्पसंख्याक आहे ते बहुसंख्याक झालं तर बांगलादेश आणि भारतामध्ये काहीच फरक राहणार नाही. त्याच्यासाठी हिंदू संघटनांनी फक्त एकच कार्य करायचं आहे की संरक्षण आणि आपल्या मुलांना आणि आपण स्वतः आपलं रक्षण कसं करता येईल याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, एवढंच मी सांगते.
समन्वय समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बांगलादेशी हिंदूंवर होणारे अत्याचार या संबंधित तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. आणि ज्या पद्धतीनं आज अकोला शहरामध्ये डाबकी रोड येथील युवती 8 दिवसापासून घरी परतली नाही, तो सुद्धा एक लव जिहादचा प्रकार आहे. यासाठी SP ऑफिसला सुद्धा आमचे लोक त्या ठिकाणी गेले होते. एक अल्पसंख्याक म्हणता म्हणता आज ज्या पद्धतीनं या देशाला पोखरून काढण्याचं कार्य हा अल्पसंख्याक करत आहे, खरोखर कडक कायदा, लव जिहादचा कायदा आणि हिंदूंवर होणारे अत्याचार हे तात्काळ थांबले पाहिजे आणि बांगलादेशी हिंदू जे असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा देण्याचं कार्य भारत सरकारनं केलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी ज्यांची घरदारं उद्ध्वस्त झाली, ज्यांची त्या ठिकाणी मंदिरं उद्ध्वस्त झाली, अशा हिंदूंना भारतामध्ये समाविष्ट करण्याची मागणीसुद्धा आम्ही या ठिकाणी करत आहोत.